औरंगजेब वेडापिसा झाला जेव्हा त्याला कळले शिवाजी महाराज आग्र्यातून निसटले. सूर्य मावळतीला गेला होता. पहारेकरी बदलण्याची वेळ होती. अर्जुन सिंहाने राजाला खुणवले. दोन पेठारे सोडून तिसऱ्या पेठाऱ्याच्या मागच्या बाजूच्या पेठाऱ्याला राजांनी खांदा. मागे मिठाई यांचे दोन पेटारे होते. एक एक पेटारे बाहेर पडत होते. पेठारे घेऊन राजे देखील मागोमाग बाहेर पडले. पेटारे अडवले गेले. पेटारे उघडून मिठाईच्या पेटाऱ्याचे बघितले जात होत्या. सर्व पेटाऱ्या तपासून झाल्यावरती पेटारे बाहेर पडले. झप झप पावल टाकत पेटारे पुढे गेले जात होते. आता काळ पडू लागत होती. पेटारे आता बाजारपेठेच्या नजीक एक अरुंद रस्त्यावरती आले होते. कानावर आवाज येऊ लागला तेव्हा राजां तेव्हा राजांनी पाहिले तेथे एक भिकारी बसला होता. एक भोई उभा होता. राजांनी आपल्या डाव्या हातातील आले असलेला रुपया त्या कठोऱ्याच्या भिकाऱ्याला भिरकवला. राजे पुढे गेले, तोच मागून तो भोई आला. कानावर आवाज येऊ लागला. तेव्हा राजांनी पाहिले तेथे एक भिकारी बसला होता. एक भोई उभा होता. राजांनी आपला डावा हातातील असलेला रुपया त्या कटोऱ्यामध्ये भिकाऱ्याला टाकला आणि राजे पुढे गेले. तोच मागून तो भोई आला. तो राजांबरोबर चालू लागला. त्यावेळी नकळत राजांच्या मागे उभा राहून त्या दांड्याला खांदा दिला. तेव्हा राजे अलगद बाजूला झाले. त्यानंतरनं त्यानंतरनं राजे ते पेटारे दिसेनासा होईपर्यंत रस्त्यावरती उभे होते. मागून आवाज आला, लवकर चला, लवकर चला. आवाजापाठोपाठ आवा आवाजापाठोपाठ राजे गल्लीत शिरले. नागमोडी वळणानं राजे एका घरात घुसले. घराचे दार लावले गेले. ते घर एका कुंभाराचे होते. कलशांना पाहताच राजे उद्गारले, बाळराजे ते सुरक्षित आहेत. तेव्हा तेव्हा ते पुढे गेले असतील. तुम्ही आग्र्यावरून निसटलात हे कळताच सर्वत्र कसून सर्वत्र कसून झडत्या होतील. जर बाळराजे तुमच्यासोबत असतील तर धोका जास्त संभव आहे, कारण ज्यांच्यासोबत लहान मूल असेल त्यांची जास्त चौकशी होईल. म्हणून त्यांना पुढे धाडले आहे. त्यांच्यासोबत महादेव देखील आहेत. आता तुम्ही देखील बाळराजांना ओळखू शकणार नाहीत, कलश म्हणाले.
तिकडे आग्र्या आग्र्यामध्ये हिरोजी फर्जंद पडद्याकडे तोंड करून झोपले. हो, सर्व सर्वत्र समया तेवत होत्या. अर्जुन सिंह नित्याप्रमाणे पहारेकऱ्यावरती हजर होता. राजे झोपले होते. उशाच्या मंचकावरती जिरेटोप आणि तलवार दिसत होती. आता रात्र होऊ लागली होती. आज राजांनी जेवणही नाकारले होते. कन्याचा त्यांचा आवाजही ऐकू येत होता. जसे पहारे बदलले गेले तसे भल्या पहाटे हिरोजी उठले. आपल्या सहकाऱ्याला देखील उठवले. हिरोजी पटकन पलंगाखाली गेले. त्यांनी पटकन राजांचे कपडे बदलले. मुंडासे मुंडासे घालून ते तयार झाले. पलंगावरती लोट ठेवले, त्यावरती पांघरून घातले आणि सर्व सारखे करून ठेवले. ते दृश्य पाहून असे वाटत होते की डोक्यावरती पांघरून घेऊन राजेच झोपलेले आहेत. पलंगाशेजारी हिरोजी आहेत. डोक्यामध्ये मान घालून बसलेले आहेत. पहाटेचा अधिक अधिकारी आत डोकावला. तोच काही बोलला नाही. तितक्यात हिरोजींनी ओठांवर बोट ठेवत, राजांना झोप लागली आहे. रात्रभर जागे होते. थोड्या वेळाने हिरोजी उठले आणि डेऱ्याबाहेर पडले. त्या बाहेरच्या पहारेकऱ्याला हिरोजींना सांगितलं की राजांना रात्रभर झोप नाही. आता पहाटेच त्यांचा डोळा लागला आहे. त्यांचं शिर फार दुखत आहे. राजे उठायच्या आत औषध घेऊन येतो. तुम्ही राजांना अजिबात त्रास देऊ नका, असे म्हणून दोघेही छावणीच्या बाहेर पडले. दिवस उगवला, पण तंबूत मात्र सामसूम होती. राजांच्या वागणुकीचे सारेजण काळजी करू लागले होते. तिथे कुणी आत जाण्याचा प्रयत्न केला तर राजांना रात्रभर झोप नव्हती, त्यामुळे आता सकाळीच त्यांना डोळा लागला आहे, त्यामुळे त्यांना उठू नये, त्यामुळे आतमध्ये जाऊ दिले जात नव्हते. राजे झोपले आहेत हे ऐकून तिथे आलेले सर्व अधिकारी निघून जात होते. सर्व डो सूर्य डोक्यावर आला होता, तरी राजे उठत नव्हते. आता मात्र पहारेकरी अस्वस्थ होऊ लागले होते. नेमकं काय झालं आहे त्यांना त्यांना कळत नव्हतं. औषध आणण्यासाठी गेलेले राजांच्या मावळ्यांचा देखील थांग पत्ता लागत नव्हता. आता मात्र पहारेकऱ्यांना धीर सुटला होता. पहारेकऱ्यांचा धीर सुटला होता.
त्यांनी पोलाद खानालाही वर्दी दिली, पण त्या पोलाद खानाचा देखील विश्वास बसत नव्हता. तो राजांना पाहण्यासाठी डेऱ्यात आला होता. राजे अजूनही झोपले होते. उशाला राजांनी जिरेटोप ठेवला होता आणि तलवार तशीच होती. त्याला ते सर्व पाहून थोडेसे हायसे वाटले. तो राजांच्या बिछाना जवळ आला आणि त्यांनी हलक्या आवाजात राजांना आवाज दिला, पण काहीच उत्तर दिले नाही. त्यांना पुन्हा हाक मारली, पुन्हा प्रतिसाद नाही. आता मात्र सर्वत्र शांतता पसरली होती. पोलाद जवळ गेला. ते पांघरून खेचले. ते पाहण्या पाहिल्याबरोबरच त्यांच्या डोळ्यासमोर जनतारेच चमकले. अंथरुणावर होत्या लोड, उशा आणि दुल्या आणि गिरड्या. आता त्याने दात करकर वाजू लागला. तो एकदम ओरडला, शैतान भाग गया, शैतान भाग गया. तो इतका संतापला होता की ते लोड गिरट्या आता तो त्या पहारेकऱ्यांवरती फेकत होता. पहारेकऱ्यांना लाथा मारत होता. पहारेकऱ्यांना हाणत होता. शैतान भाग गया, शैतान भाग गया, क्यों गया, कैसा गया. पोलाद भानावर येताच रामसिंगाकडे गेला. जे झाले ते ऐकून रामसिंगाला आश्चर्य धक आश्चर्याचा धक्का बसला. रामसिंग तडक दरबारी गेला. बादशहा औरंगजेब बादशहा औरंगजेब दिवाणी मजलिसीत बसला होता. तेथे वजीरही बसले होते. मौल मौलवी ही हजर होते. रामसिंगला तेथे पाहताच बादशहा खुश झाला. त्याला शिवाजीराजे आठवले. आजचा दिवस त्यांचा शेवटचा होता. आज सकाळी त्यांना शेवट होणार होता. आज त्यांना समाधी मिळणार होती. औरंगजेब रामसिंगाला आवाज दिला, पण रामसिंग मात्र मान खाली घालून उभा होता. सदैव हसतमुख असणारा रामसिंग आज मात्र मान खाली घालून उभा होता. इतका गंभीर का झाला आहे असे असे औरंगजेबाला आश्चर्य वाटले. त्यानं रामसिंगाला विचारले, इतने इतने गुमसुम क्यों हो? रामसिंगनं मान वर केली. त्याने डोळे भरले त्याचे डोळे भरले होते. त्यातून अश्रू गळत होते. रामसिंग म्हणाला, बादशाह, बुरी खबर है, शिवाजी राजांना गायब हो गया. औरंगजेबाला त्या वाक्याचा अर्थ कळायला थोडा अवधी लागला. दाढी कुरवाळत असलेला त्याचा हात सुटला. हातातल्या जपाच्या माळा sir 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 पळू लागल्या. तो जोरात ओरडला, कैसे गया शिवा? पहारे खूप सक्त होते, पण आज सकाळी मात्र तो नाहीसा झाला. त्यांच्या तंबूभोवती कुणीही नाही. आता मात्र औरंगजेब संतापला होता. त्यानं लगेचच पुलावखानाला बोलावले. पुलादला देखील शपथ घेऊन सांगितले की शिवा अदृश्य झालाय. पुलाव खान इतका इमानी होता की सेवक होता की औरंगजेबाला प्रश्न पडला, रामसिंग हे तुझंच कृत्य आहे, तूच त्याला पळवायला मदत केलीस, तो रामसिंगाला म्हणाला. तेव्हा रामसिंग म्हणाला, बादशाह क्षमा असावी, आतला पहारा खुद्द पुलाव खानाचाच होता. आता औरंगजेबाने चारही वाटेंनी शिवाजी महाराजांना शोधण्यासाठी आज्ञा दिली होती. सारे सरदार शिवरायांना शोधण्यासाठी निघाले. त्यात रामसिंहही होते. संभाजी सह जाणारा शिवा कुठे ना कुठे आपल्याला सापडेल असा सर्वांची आशा होती. तसही तसाच दिशेने चालला होता. आग्र्यातील कुंभारांचे घरही तपासले गेले, पण तेथे देखील कुणीही सापडले नव्हते. हवेलीच्या हवेलीच्या तळघरात लपून राहिलेले राजे तेथेच राहिले. रामसिंहाने पहारेकरी पकडले गेले. त्यांना मारहाण केली गेली, पण तिथून काही निष्पन्न झाले नाही. आग्र्याहून झडतीत त्र्यंबक पंत आणि रघुनाथ पंत मात्र सापडले. पुलाद खानाने सारा राग त्यांच्यावरती काढला. त्या दोघांचा खूप छळ केला गेला, पण तरीही त्यांना काहीही मिळू शकलं नाही. राजाने दिलेला हत्ती बरोबर घेऊन जात असणारे परमानंद त्या आनंद त्या धडपडीमध्ये सापडले. त्या औरंगजेबाची अवस्था ही वेड्यासारखी झाली होती. शिवा पळाला या घटनेपर्यंत त्यांचा विश्वासच बसत नव्हता. पुलाद खानाच्या सांगण्याप्रमाणे शिवा खरोखरच गुप्त झाला की काय? नसेल ना? शाहिस्तेखानाच्या वेळी तो भिंतीतून प्रकट झाला होता, तसाच तर तो येणार नाही ना? स्वतः सांभाळणारा औरंगजेब हा धोका घेऊ इच्छित नव्हता. त्यानं लगेचच आपल्या भोवती कडेकोट पहारा बसवला. मौलवी ठेवले. रामसिंगाची मनसब काढून घेतली. नेताजींना कैद करून पाठवण्याचा हुकूमही मिर्झा राजांना पाठवला. आग्र्यामधील वातावरण आता बरेचसे निवळले होते. एके दिवशी राजांनी बैराग्याचा साऱ्यांची मने राजानं बैराग्याच्या वेशामध्ये पाहून कळवळली. राजे म्हणाले, निराजी पंत, फार दिवसांची आमची इच्छा आहे जी हे सोंग पूर्ण होत आहे.
आमची योग्यता नसतानाही आम्ही हा बैराग्याचा वेश धारण केला करत आहोत. योग्यता येईल तेव्हा जीवनात जीवनाचं सार्थक होईल. राजे निराजी पंतांना सांगत होते, निराजी पंत, तुम्हाला बैराग्याची भाषा येते ना? आम्ही तुमची निवड त्या त्याचसाठी केलेली आहे. आता तुम्ही आमचे महंत, तुमचं नाव कल्याण, माझं नाव आनंद, आम्ही सारे तुमचे शिष्य. राजांनी सर्वांना नावे दिली. हळूहळू एक दोघे मिळून आग्रा बाहेर पडत होते. राजांनी तीन गट केले, बैरागी, उदासी आणि गोसावी. दोन तीन दिवसातच सर्वजण आग्र्याबाहेर पडले. तर शिवभक्तांनो, हे होते छत्रपती शिवाजी महाराज, औरंगजेबाची झालेली अवस्था आणि शिवाजी राजांनी वेश धारण केलेला. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.